नमस्कार, मी आहे Shital patil laturkar. स्वागत करते तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आम्ही निघालो आहोत श्री कालिका देवीचे दर्शन घेण्यासाठी. श्री कालिका देवी हे खूप जागृत देवस्थान आहे. हे शिरूर अनंतपाळ तालुक्यातील येरोळ या गावी आहे. आम्ही मंदिरात आलो, देवीचे दर्शन घेतले. हे मंदिर गावाबाहेरील परिसरात आहे, म्हणजेच एका शेतामध्ये आहे. या मंदिराची एक खासियत आहे. या मंदिराच्या समोरल्या भागामध्ये एक देवीचे कल्लोळ आहे. असं म्हणतात पूर्वीच्या काळामध्ये या कल्लोळामधून ताट वाट्या यायच्या. नवरात्रीमध्ये एक दिवशी इथे मोठा महाप्रसाद केला जायचा. मग लोक याच कल्लोळामधून ताट वाटी जेवणासाठी घेऊन परत जेवण झाल्यानंतर स्वच्छ करून यामध्येच टाकायचे. मग कालांतराने हे सर्व बंद झालं. दर्शनानंतर आम्ही घरी निघालो. आमच्या शेजारी एक भागीरथा आजी राहतात आणि पिहूला खूप लाड करतात त्या. पिहू लहान असल्यापासून घरी आल्यानंतर अगोदर आजीला भेटूनच मग घरी जायची. घरी येऊन चहा पाणी वगैरे घेतले. मग त्यानंतर राखीचा कार्यक्रम उरकून घेतला. मग राखीचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी जेवण केलं आणि आम्ही निघालो. तिथे मला वहिनी कुंकू लावत आहेत आणि आम्ही लगेच निघालो लातूरला. ब्लॉग आवडलास सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. बाय.